बातमी आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तीन जाहीर सभा आज होणार आहेत. डहाणू, ठाणे आणि पालघरमध्ये या जाहीर सभा आहेत. डहाणू, ठाणे आणि पालघर या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभा होणार आहेत. डहाणू येथे हेमंत सावरा, ठाण्यामध्ये नरेश म्हस्के तर वरळी येथे यामिनी जाधव यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात येणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आज मुंबईमध्ये आणि एकूणच ठाण्यामध्ये जाहीर सभा होत आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, देवेंद्र फडणवीस यांच्या तीन जाहीर सभा आज ठाणे, डहाणू आणि पालघर इथे होत आहेत. कशा पद्धतीने आणि केव्हा ह्या सभा होतील?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी प्रचार सभा या घेण्यात येत आहेत आणि आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तीन जाहीर सभा होणार आहेत.
जी
त्यामध्ये उपमुख्यमंत्री त्यांची पहिली सभा ही डहाणू येथे होणार आहे आणि त्यानंतर मीरा रोड येथे त्यांची दुसरी सभा होणार आणि तिसरी सभा त्यांची बघितली तर आपण आदित्य ठाकरे यांच्या बालेकिल्ला म्हणजे वरळी जांभोरी मैदान येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तिसरी सभा होणार आहे. आणि आपण बघितलं तर जे डहाणूचे उमेदवार आहेत हेमंत सावरा यांच्यासाठी प्रचारार्थ ही सभा घेण्यात येणार आहे. तसेच आपण बघितलं नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ ही दुसरी सभा प्रचार सभा घेण्यात येणार आहे. आपण बघितलं यामिनी जाधव यांच्या प्रचारार्थ तिसरी सभा ही घेण्यात येणार आहे. म्हणजेच आज देवेंद्र फडणवीसच्या तीन सभा जाहीर होणार आहेत आणि आपण बघितलं देवेंद्र फडणवीस तिसरी सभा ही आदित्य ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यामध्येच म्हणजेच वरळी येथील जांभोरी मैदान येथे होणार आहे. आणि आपण बघितलं तर या आपण बघितलं प्रत्येक प्रत्येक पक्षाकडनं जाहीर सभा आहे, त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून जाहीर सभा आहे आणि आपण बघितलं जाहीर सभा यामध्ये उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये वॉर देखील आपण बघितलं आहे, एकमेकांवरती टीका करताना देखील बघितलं आहे.
जी
पण यंदा आपण आता बघितलं तर ही तिसरी सभा ही देवेंद्र फडणवीस यांची वरळी येथे होणार आहे आणि या सभेमधून देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे आपली तोफ झाडतात हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे.
जी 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 मनोज, पाचव्या टप्प्याचं मतदान आता होणार आहे आणि त्यासाठी सर्वच नेते हे सभा घेत आहेत, प्रचार करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या देखील बऱ्याच सभा झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस आता या सभेमधून काय बोलणार याकडे देखील लक्ष आहे. मनोज.
नक्कीच आपण बघितलं तर पाचव्या टप्प्याचं मतदान होणार आहे काही दिवसांवरतीच आहे आणि आपण बघितलं देवेंद्र फडणवीस यांच्या शंभरहून अधिक सभा झालेल्या आहेत. त्यामध्ये आता ही देवेंद्र फडणवीस यांच्या आज तीन सभा होणार आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक सभेमधून देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवरती निशाणा साधलेला आहे, तसेच उबाठा गटावरती देखील निशाणा साधलेला आहे. आणि आज देवेंद्र फडणवीस यांची आदित्य ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाहीर सभा होणार आहे.
जी
यामिनी जाधव यांच्या प्रचारातही जाहीर सभा होणार आहे. आणि आपण बघितलं तर यामिनी जाधव हे देखील पहिल्या शिवसेनेच्या म्हणजे दोन शिवसेनेचे दोन भाग होण्या अगोदर शिवसेनेच्या उमेदवार होते आणि आता आपण बघितलं तर यामी शिंदे गटामधून आहे आणि त्यांच्या प्रचारात ही सभा देवेंद्र फडणवीस घेणार आहे.
जी
त्यामुळे आदित्य आदित्य ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे आपली तोफ धाडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.